घ्या घ्या, परत घ्या.
परत घेऊ. नमस्कार. आम्ही जे 2-3 दिवस आंदोलन आधी गेल्या आठवड्यात काढलं, महानगरपालिकेमध्ये मोर्चा नेला, त्याचा खूप फायदा झाला आम्हाला. त्याप्रकारे प्रत्येकाला करामध्ये सूट मिळावी, सामान्य माणसापासून वरच्या लोकांना, त्यासाठी हा आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे आणि ते सातत्याने आम्ही सुरूच करणार आहोत. कारण या भ्रष्ट सरकारने फक्त स्वतःच्या फायद्यासाठी कित्येक गोष्टी केलेल्या आहेत. प्रत्येकाला ही गोष्ट पटवून देण्याचं काम आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पक्ष करत आहोत. आम्ही आमच्या परीने करत आहोत. काही जणांनी ते पटलेलं आहे आणि आत्ताच त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात लोकही म्हणजे पक्षाव्यतिरिक्त सामान्य नागरिक देखील इथे सामील झालेले आहेत आणि हे करवाढ रद्द होईपर्यंत आम्ही आमचा लढा चालूच ठेवणार आहे. आणि समानता जी यायला पाहिजे, ज्या पक्षाने खूप आपल्याला त्रास दिला आहे सगळ्याच बाबतीत, तो कुठे मोडला पाहिजे. आणि म्हणतात ना की हुकुमशाही आता चालणार नाही. त्यामुळे लोकांची मतं जी इलेक्शनच्या वेळेला जो अडथळा येतो आपला, साहजिकच लोकांची मतं महाविकास आघाडी पक्ष, शिवसेना असेल, या सगळ्यांकडे आता वळली आहेत. याचा अंदाज आपल्याला येत्या निवडणुकीत सुद्धा मिळेल.
मॅम, एक प्रश्न आहे.
एक तर हा एक मोठा माझ्या सगळं कळतंय. हा प्रश्न आहे करवाढीचा, हा जो आपण धरून ठेवलाय त्याचं सर्वांना त्यांचं सर्वांनी ती त्याची समज देण्याचा आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करणार आहोत की जे महिलांसाठी ज्या योजना सरकारने केल्या त्या किती अयोग्य आहेत. सगळ्यांना वाटतंय ताईंना या सणात मिळालं, ते सणात मिळालं, पण आता त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजे प्रत्येक गावात गावात आम्ही आमच्या परीनं इलेक्शनच्या काळा अगोदर आम्ही जागरूकता करणार आहोत की तुम्हाला कसं आमिष दाखवलं आहे, म्हणजे गाजर दाखवले की आम्ही हे करणार आहोत, ते करणार आहोत, नंतर त्याची किंमत शून्य असते. आणि मी निश्चितच आम्ही प्रयत्न महाविकास आघाडीतर्फे करणार आहोत की जास्तीत जास्त आपले पदाधिकारी निवडून यावेत, त्यांनी म्हणजे मतदानही करा आणि मतदान हे महाविकास आघाडीच्या पक्षासाठी करावं, जे पैसे देऊन विकत घेऊन आपल्याला म्हणजे आपल्याला विक्रीची वस्तू बनवू नये. ठामपणे प्रामाणिकपणे आपलं मत मांडून द्यावं असं वाटतंय, कारण लोकांचा कल दिसतोय, लोकांच्या चर्चा आम्हाला ऐकायला येत.
मॅडम, एक पदाधिकारी.
आणि ज्या ज्या वेळेला आम्ही महानगरपालिकेत म्हणजे मोठ्या संख्येने पदाधिकारी किंवा कुठल्याही पक्षाचे लोक असतील, नागरिक त्याच्यात सामील होत आहेत आणि आम्हालाही प्रश्न विचार, अरे आम्ही फसलो, जे बॅनर लागलेत त्यांच्या दृष्टीने सगळं माफ झालं असेल, पण बॅनरचा खरा अर्थ लोकांना कळायला लागलाय. आणि शेवटी शेवटी जो चांगल्या गोष्टी येतात त्याला थोडा वेळ लागतो व्हायला, वाईट गोष्टी लगेच घडत असतात. आम्हाला निश्चितच म्हणजे आश्वासन मी असेल की आमचे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त सीट इकडे येतील आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू, हा नक्की आम्हाला ठाम विश्वास आहे.